मी तुम्हाला एक सांगतो, आयुष्यात महत्वाचं सांगतो, जो मान मागायला जाईल त्याचाच अपमान होईल. जो मान मागत नाही त्याचा अपमानही जगात कोणी करू शकत नाही. हिंमत नाही कोणाची अपमान करायची. तुम्ही मान मागता म्हणून अपमान होतो. तुम्ही मागताय, मान मागताय, अपमान झालाच, मागूच नका मान. या जगात कोणाची ताकद नाही तुमची अपमान करायची. पण हे तुम्हाला कळत नाही. तुम्हाला मान पाहिजे, अडकली मान तुमची. तुम्हाला मान पाहिजे म्हटलं की तुमची मान अडकली म्हणून समजावी. हा, संत मान बिन मागत नाही. एक मी तुम्हाला सांगतो, जे मोठे आहेत ना त्यांच्या दारामध्ये असा मान लोळणी घेतो तो त्याच्याकडे बघत नाही. कारण मानापानाकरता तो काही करत नाही आहे. तो करतो ते प्रभूच्या प्रेमाकरता करतो, प्रभूच्या आवडी करता करतो. अहो मान काय, हे सगळं गोष्टी घडतात हो, त्याच्यात काय आहे? श्रीमंताच्या घरामध्ये मुलगी दिल्यानंतर विचारायचं का, हा प्यायला पाणी मिळेल का, चहामध्ये दूध घालून देणार का, हे विचारायचं असतं का? नसतं. ते असतंच, ते असतंच, ओघाने येतं, ते काही मागून मिळत नसतं बरं का. जे ओघाने यायचं ते येतच असतं. माऊलींची समाधी झाली तेव्हा कुणाला वाटलं नव्हतं चांदीच्या रथ्यातून जातील. जिवंतपणी मिळत नाही, पण 700 वर्ष मान टिकून आहे. 700 वर्ष मान टिकून आहे. तुकोबाराय बघा, नाथ बघा, मान टिकून आहे. आणि नुसता मान टिकून नाही तर आज त्या मान कसा आहे, लाखो माना त्या मानापुढे वाकतात. एवढा मान मोठा आहे, एवढा मान मोठा आहे. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला कुणी मानावं म्हणून काही करू नका. म्हणून 100 तोळ्याचं लेणं निराळं आणि आनंदाचं लेणं निराळं. 100 तोळ्याचं घालून सुद्धा सुख नाही, पण आनंदाचं लेणं ज्याच्या अंगावर असतं, मस्त चालतो तुफानमध्ये, तो कोणाकडेच बघत नाही, तो आपापल्या मस्तीमध्ये चालतो, प्रेमबोधाच्या आनंदामध्ये. कुणी बघावं न बघावं, अरे काय बघितलं तरी ठीक आहे, न बघायचं. मला सांगा, आपला नवरा आपल्याकडे बघतो, याच्यात बाईने समाधान बघावं ना.
का शेजारच्या दोन माणसांनी विचारलं पाहिजे? काही गरज आहे का? काही गरज नाही, काही गरज नाही. हा, तसं प्रभू आपल्यावर प्रेम करतो, काय बघायची गरज आहे? आनंद या भावनेतून चला बघा, तुम्ही खरंच सुखी व्हाल. आणि कुणाला तृप्त करायला जाऊ नका, त्या सख्याला तृप्त करा. तो कसा तृप्त होईल? रोज नामस्मरण घ्या, उठल्याबरोबर त्याला हात जोडा, पांडुरंगा डोळे उघडले वर का, तुझी कृपा आहे, हा तुझी कृपा माझ्यावर झाली. पांडुरंगा माझे डोळे उघडले, डोळे उघडले तुझ्यामुळे, डोळे उघडले तुझ्यामुळे, डोळे उघडले. माझं बोलणं समजतंय का? <laughs> अहो तुझ्यामुळे उघडले हे कळणे हेच डोळे उघडले, हेच डोळे उघडले, हाच डोळ्याचा डोळा उघडला. उठल्याबरोबर देवा दिवस चांगला आहे, पांडुरंगा काय रे भाग्य आहे, सकाळी उठल्याबरोबर तुझं स्मरण झालं. नवे नवे तुझं स्मरण झालं नाही, तू स्मरण करून दिलंस, करून दिलंस. हे जेव्हा प्रचिती आपल्यामध्ये प्रगट होऊ लागते तेव्हा डोळ्याचा डोळा उघडला समजावा आणि आनंदाचं लेणं अंगावर घातलं. हो, काही डागडागिनेच घालावे लागतात असं नव्हे, जातीच्या सुंदराला काही घालावं लागत नाही. दागिने त्याच्या अंगावर शोभून दिसतात, दागिन्याला शोभा येते, त्या व्यक्तीला नाही. सत्यभावेने सगळे दागिने घातले पण जानकी झाली नाही. मी जानकी या प्रतीतीचा पदर नुसता घेतला की ती खुलून दिसली. माहितीये की नाही गोष्ट? जाऊ दे. जेव्हा ते मारुतराय आले ना, फार लंबी चौडी गोष्ट आहे, पण मुद्द्याचं सांगतो, नाही तर ती अगदी फार बागेतून ते सगळं सांगायचं म्हणजे जरा अवघडच आहे मग. हा, अहो ते असंच घडले ते जेव्हा आले की नाही हे कृष्ण अवतारामध्ये मारुतराय आले द्वारकेमध्ये, तिथे तो जांबूमळी भेटला मागचा. कोणाची नगरी? ते म्हणे बळरामाची. बळरामाची म्हटलं रे खाडकन मस्कडीत मारली. दाशरथी राम असताना हा बळराम सेकंड कुठून आला?
ते गेलं कोलमडत जाऊन तिथे पडलं. ते म्हणले काय झालं बळीराम, कुणी मारलं? ते म्हणले एक वानर आहे. काय झालं? मला विचारलं नगरी कोणाची? मी सांगितलं बळीराम जाते. मारलं. बळीराम कुठून आणला म्हणले. तितक्यात कृष्ण भगवान मागे होते, हे निघाले. दादा म्हणजे उतावळीच, ते लगेच ते नांगर बिंगर घेऊन निघाले. ते म्हणले ओ महाराज, ते जरा डोळे झाकून बघा कोण आहे ते. ते काही साधं दुकानातलं लाडू बनवणारं वानर नाही ते. अहो तो मारुत रे असं आहे म्हणले. पुन्हा त्या गरुडाला पाठवलं. आता गरुड ते फुगलं होतं बघा. तुम्हाला माहिती नाही, मोठ्या माणसांच्या जवळची माणसंच भयंकर फुगलेली असतात. आता त्याच्या ड्रायव्हर, गाडीचा ड्रायव्हर बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या लोकांच्या गाडीच्या ड्रायव्हरवर स्वतः रुबाबमध्ये असं तो बोलत सुद्धा नाही. साहेब कुठे जाणार आहेत मला माहित नाही. काय अवघड असतं सगळं ते. मला माहिती आहे अगदी अगदी. आता खूप सगळे महाराष्ट्र ते टॉप टून खाली माहिती आहेत, त्यांचे मोबाईल सुद्धा त्या ड्रायव्हरकडे असतात, त्यामुळे त्याला असं वाटतं हे सगळे फोन मलाच येतात. तर काय अवघड आहे सगळं गणित. आता मला सांगा, 5 वर्ष सत्तेवर असणारी माणसं, त्यांचा ड्रायव्हर जर एवढा फुगतो, तो रोज देव ज्याच्या पाठीवर बसतो तो गरुड तर काय. गेलो ते साहेब. काय रे म्हणले, नगरी कोणाची? ते म्हणे बळीरामाची. जे मारली तुम्हाला सांगू, त्या गरुडाची वरची चोच अशा दोन्ही होत्या ना, ते असं तोंड केल्यावर खालची चोच इकडे झाली आणि वरची सरळ राहिली. त्या गरुडाला वाटत होतं मी याला हरवीन, पण ते मारुतरायाचं रूप बघून ते धडपडत गेलं, कोलमडत तिथे पडलं जाऊन. कृष्ण म्हणले बरं झालं, तोंड सरळ होतं पण वृत्ती वाकडी होती. आता माणसं प्रत्येक विचारतील, हे असं तुमचं केव्हा झालं?
चांगला फटका खाल्ला, बरं झालं म्हणे. झालं, पुन्हा गेले. थोडक्यात नाही, मी रंगून सांगत नाही, नाहीतर फार लांबलचक आहे ती ऐकण्यासारखी, जाऊ दे. मग पुन्हा सांगितलं, आलं पडले. म्हणले नाही. कृष्ण म्हणले तूच जाण सांग, ही नगरी कोणाची आहे? दाशरथी रामाची. अरे बापरे, म्हणला खरं बोललो तर तोंड वाकडं आणि खोटं बोललो तर, अहो म्हणले मला तुडवून हानील. म्हणजे एवढा विश्वास नाही. कळलं का तुम्हाला? जवळ असून विश्वास नाही. आता याच्या पाठीवर देव बसत होता, पण ते फुगलं होतं ना. देव असला म्हणून काय झालं? He cannot go anywhere without me. हो, देवाला सुद्धा माझ्या नावाने म्हणतात, गरुड वाहना गंभीरा येईगा दातारा. म्हणून फुगत जाऊ नका, केव्हा खालची चोच तुमची वाकडी. हे जीवनाचं कोष्टक मोठं अवघड आहे. ते म्हणले खरं बोललं तरी खोटं बोललं तर काय? आले इकडे. मग काही नाही, ते जा म्हणले. ते म्हणले आता काय ऑर्डर आहे, लढाईवर जा म्हणजे जा, आता मेलं ते मेलं ना आलं तर आलं. तसं फरमान होतं ते. गेले मग हळूहळू सांगितलं, कोणाची नगरी? दाशरथी. दाशरथी म्हटलं की ते उचलून खांद्यावर घेतलं आणि ते जे डरंगळलं, मराठी समजतं का तुम्ही? समजून घ्या. ते गरुड गरुड जे पोटात त्याच्या गुडगुड गुड झालं. मारुतरायाला कळलं सुद्धा नाही काय झालं ते. अवघड आहे. मी काही म्हणजे अंगत सांगतोय का? अहो घाबरलं ना, त्याला वाटलं उचलून आपटतंय की काय. वाईट परिस्थिती. आणि जे नाचतायत त्याचे मुखे काय घेतात आणि अशी एक चापटी मारली, ते सरळ झालं. जे नाचताय, जे नाचताय दाशरथी राम, जे नाचताय, जे नाचताय, जे नाचताय. ते म्हणले आता पुढे काय? पुढे इकडे नारदाला पाठवलं, सांगितलं सत्यभामाबाईंना सांगा सीता होऊन या.
मग त्यांनी विचारलं, नारदा इकडे या, त्या अवतारामध्ये कोणत्या मागावरची लुगडी निघत होती, त्याची क्वालिटी काय होती, त्याचा पोत काय होता, कशी नेसत होती जानकी, कारण तुम्ही बघितलेली नाही, हे नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, हे नाही, ते नाही. मग आता काय करावं? मग शेवटी चांगली काढली आणि इकडे बोलवणं आला, दरवाजाजवळ आले, गेट जवळ आले, महालाच्या जवळ आले. आता काय करा, अहो बोलवा. मग शेवटी सगळं दागिने घालून उभी राहिली. अलंकार सांगतोय आनंदाचे, सगळे दागिने घातले, उभे राहिली आणि विचारलं, नारदा आता कशी दिसते? आईसाहेब खरं सांगू का, जानकीच्या दाशीसारख्या सुद्धा दिसत नाही. इतक्यात आले, म्हणले आता काय करू, थांबा म्हणले. आईसाहेबाला निरोप पाठवला, रुक्मिणी मातेला ताबडतोब या. त्या काही नाही, नटायचं काहीच नव्हतं. प्रभूच्या प्रतितीचं आनंदाचं लेणं अंगावर होता. जानकी जानकी, हा ती जानकी होती, जाणलेलं होतं रामाला. हिने जाणीवच नव्हती, नुसती नटणं होतं. रूपास्तव वरली, आतून सगळं भांडरी काम, फोडणी सुद्धा टाकताय. रूपास्तव वरली, याच्यापेक्षा पुढचं काहीच नव्हतं. काय म्हणून बहुतेक जेव्हा भगवान समारंभाला जायचे, म्हणजे पब्लिक फंक्शनला, सत्यभामा बरोबर असायची. आईसाहेब सुद्धा म्हणाले की मला कशाला त्रास देता, तिलाच घेऊन जा, तुमच्याबरोबर तीच परी दिसते. पण आईसाहेब काय, आईसाहेब ते आईसाहेब. एक सांगतो, मजा सांगतो, काही रूपं अशी असतात की त्या रूपाकडे बघून विकार निर्माण होतो, आणि काही रूप इतकं सुंदर असतं की त्या रूपाकडे बघून आपल्याला नतमस्तक व्हावं लागतं, आणि तेच लक्ष्मीचं रूप आहे असं समजावं.
असं रूप असत. आणि आल्या आल्या देवाला नमस्कार केला, उभ्या राहिला हात जोडून. प्रभू काय आज्ञा? अगं म्हणे ते मारुतराय आलेत आणि मी त्यांना निरोप पाठवलाय की रामपंचायतनाचं दर्शन देतो. मी राम होतो, तुम्ही जानकी व्हा, एवढंच होय. शेजारी बसली आणि प्रतितीचा पदर घेतला.